आता एस टीमधून प्रवास करत असाल आणि तुम्हाला शंभर रुपयाचं तिकीट पाहिजे असेल तर ते तुम्हाला फक्त पंच्याऐंशी रुपयामध्ये भेटणार. दोनशे रुपयाचं तिकीट असेल तर ते तुम्हाला भेटणार एकशे सत्तर रुपयामध्ये. तीनशे रुपयाचं तिकीट असेल तर ते तुम्हाला मिळणार दोनशे पंचावन्न रुपयामध्ये. त्याचप्रमाणे जर पाचशे रुपयाचं तिकीट असेल, म्हणजेच लांब पल्ल्यांच्या गाड्यांचं पाचशे रुपयांचं तिकीट असेल तर तुम्हाला ते तिकीट मिळणार आहे फक्त चारशे पंचवीस रुपयामध्ये. आता हे कसं काय? महाराष्ट्रांच्या प्रवाशांसाठी ही एक आनंदाची बातमी आहे. M S R T C म्हणजेच महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने एक नवीन सवलत योजना जाहीर केली आहे. आता लांब पल्ल्याच्या प्रवासासाठी ही खास सवलत मिळणार आहे. चला तर जाणून घेऊया या नव्या योजनेबद्दल सविस्तर माहिती. त्यापूर्वी जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजे या प्रकारचेच महत्त्वपूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत लगेच पोहोचत जातील. नमस्कार मित्रांनो, हो आता महामंडळाने जाहीर केली आहे पंधरा टक्के सवलत. जसं तुम्हाला माहिती आहे की महिलांना एस टी बसच्या प्रवासामध्ये पन्नास टक्के सवलत जाहीर करण्यात आली आहे. पासष्ट वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा अर्ध तिकीट मिळतं. त्याचप्रमाणे जर पंच्याहत्तर वर्ष आणि त्याहून अधिकचे ज्येष्ठ नागरिक असेल तर त्यांना तर मोफतच प्रवास करता येतोय. पण आता एक नवीन योजना पुन्हा एम एस आर टी सीने लागू केली आहे, ती म्हणजे पंधरा टक्के सवलत मिळणार. पण ही सवलत मिळवण्यासाठी काही अटी आहेत. त्या अटी म्हणजे ही सवलत लांब पल्ल्याच्या प्रवासासाठी लागू असेल. तो लांब पल्ल्याचा प्रवास असेल आणि त्यातले त्यात तुम्ही त्याची advance booking करत असाल तर ही पंधरा टक्के सवलत तुमच्या तिकिटावर लागू केली जाणार आहे. एम एस आर टी सीने त्यांच्या सत्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त ही महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे आणि ही योजना जुलैपासून लागू होणार आहे. लांब पल्ल्याच्या प्रवासासाठी आगाऊ बुकिंगवर म्हणजेच advance booking करणाऱ्या प्रवाशांना पंधरा टक्के सवलत दिली जाणार आहे. ही योजना विशेषतः ई शिवनेरीसारख्या प्रीमियम सेवा वापरणाऱ्या प्रवाशांसाठी फायदेशीर ठरणार आहे. त्यामुळे ही सवलत जुलैपासून लागू होणार असून प्रवाशांनी advance booking केल्यास त्यांना या सवलतीचा लाभ मिळणार आहे. याच वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात एम एस आर टी सीचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी आणखी एक महत्त्वपूर्ण सुधारणा जाहीर केली. आता एस टी कर्मचाऱ्यांच्या सर्व बदल्या ऑनलाईन पद्धतीने पार पडणार आहेत, ज्यामुळे पारदर्शकता आणि न्याय मिळणार आहे. तसेच अपघातमुक्त सेवा देणाऱ्या चालकांसाठी म्हणजेच ड्रायव्हर्ससाठी प्रोत्साहन योजना सुरू करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे M S R T C गेल्या सत्याहत्तर वर्षांपासून महाराष्ट्रातील ग्रामीण, आदिवासी आणि दुर्गम भागांमध्ये सेवा पुरवत आहे. या सेवेला महाराष्ट्राची जीवनवाहिनी असे देखील म्हटले जाते. भविष्यात स्मार्ट एस टीच्या माध्यमातून अधिक सुरक्षित आणि स्वच्छ सेवा देण्याचा एम एस आर टी सीचा मानस आहे. तर मंडळी, ही पंधरा टक्के सवलत ही एक सुवर्ण संधी आहे. जुलैपासून लांब पल्ल्याच्या प्रवासासाठी advance booking करा आणि या सवलतीचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी भेट द्या एम एस आर टी सीच्या अधिकृत वेबसाईटला. त्याचप्रमाणे या वेबसाईटवर जाऊन online booking कशी करायची, तुमचं ॲडव्हान्स तिकीट कसं काय बुक करायचं, सीट्स कसे मिळवायचे, ही सगळी माहिती या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलेली आहे. ऑलरेडी एक लाखापेक्षा जास्त लोकांनी हा व्हिडिओ बघून त्यांचे तिकीट बुक केलेले आहे, तेव्हा तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ नक्की बघा आणि या व्हिडिओबद्दल तुमचे मत खाली कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच आणखी उपयुक्त माहितीसाठी आमच्या चॅनललाही जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.